फ्रेंड्स, हे चाफ्याचं झाड आहे आणि चाफ्याच्या झाडाला टोकावर बघा छोटी छोटी फुलं आलेली आहेत आणि संपूर्ण पानगळती झालेली आहे. आणि एखाद्या झाडाच्या आजूबाजूला जर खूप मोकळा जा मोकळी जागा असेल तर अशा प्रकारे आपण कुठलीही रोपं लावून ती जागा भरून काढू शकतो. तर इथं वेडेलिया लावलेला आहे आणि वेडेलिया हे छान प्रकारे वाढलेलं आहे आणि या चाफ्याच्या सभोवती असलेली छोटी जागा संपूर्ण या वेडेलियानी भरून काढलेली आहे. आता फुलं आल्यानंतर हे दिसणारं दृश्य खूपच छान दिसेल. या वेडेलियामध्ये आणखी गोकर्णीची पण बी पडले होते आणि त्यामुळे गोकर्णीचा वेल आलेला आहे आणि इथं त्याला फुल पण आलेलं आहे. बघा, गोकर्णीचा वेल असा इतका त्रास देतो की सगळीकडं बी पडलं की बऱ्याच ठिकाणी अशी गोकर्णीची रोपं आलेली आहेत आणि त्याला फुलं आलेली आहेत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे एखाद्या मोठ्या झाडाच्या खालची जागा जर तुम्हाला भरून काढायची असेल तर तुम्ही तिथे वेडेलियासारखी रोपं लावू शकता आणि ती जागा भरून सुशोभित करू शकता. तर हे अशा प्रकारे चाफ्याच्या रोपाच्या आजूबाजूला असलेलं जे आळं आहे ते पूर्ण वेडेलियानी भरून काढलेलं आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि TheGreenLeafGarden या आपल्या चॅनलला Subscribe करा.